36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पैठण तालुक्यातील बालानगर येथे भाद्रपद शुद्ध 4 चतुर्थीला शनिवारी दुपारनंतर मोठ्या उत्साहात बालानगर येथील प्रथम पारंपरिक पद्धतीने गणपती मंदिरामध्ये 50-60 वर्षांची परंपरा असलेल्या बालानगरचे आराध्य दैवत मोठा गणपती नावानं गणपती मूर्तीची विराजमान केली जाते. 8-10 दिवस उत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. बालानगर येथे 10 ते 12 दिवस सार्वजनिक गणेश मंडळ असून गावामध्ये घरोघरी गणपती बसविले जातात आणि ही परंपरा कायम असून दररोज विधी अभिषेक, आरती, प्रसाद म्हणून गुळाचा मोदक, गुळ खोबऱ्याचा लाडू, 8-10 दिवस दररोज धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. गणपती मूर्तींचे मागील वर्षाच्या तुलनेत विविध प्रकारच्या मूर्ती बाजारात उपलब्ध आहेत. दरभाव वाढ झाली तरी बालगोपाळांचा गणपती उत्सव हट्ट कमी झाला नाही आणि होणारही नाही. गणपती उत्सव सर्वत्र साजरा करण्यात येतो आणि सर्व जाती धर्माचे लोक आनंदाने गणेश भक्तात मोठ्या आनंदाने या उत्सवामध्ये साजरा होत असतात आणि हा उत्सव साजरा करतात. गणेश मूर्तींचे भाव कितीही होऊ द्या, कारण श्रद्धेला मान आणि भाव नसतो. गणेश भक्त घेणारच, अशी प्रतिक्रिया मूर्ती वितरक रामनाथ गोरडे, द्वारकाताई नंदू शिगरे यांनी आमच्या पैठण तालुका अध्यक्ष सत्तार शेख यांच्याजवळ व्यक्त केली होती.
आम्ही पैठणहून आणतो गणपती. भाव यंदा जर जास्त झालेले आहे, पावसामुळं करण्यात आले नाही ना, त्याच्यामुळं भाव जास्त आहे. करायचं वाळत नव्हते, चिखल वाळायचं सोपं नाही.
नाव सांग.
मी द्वारकाबाई नंदकुमार शेंद्रे, बालानगर, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्तार शेख, छत्रपती संभाजीनगर, पैठण.